नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव. आजच्या मितीला महाराष्ट्रामध्ये कांद्याचे बाजारभाव काय याविषयी सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर कांदा बाजारभावामध्ये मोठी चढउतार झाली आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक कांदा बाजारभाव चंद्रपूर असेल, अमरावती असेल या ठिकाणी आहे. तीन हजारच्या घरात या ठिकाणी बाजारभाव आहे. सोलापूरमध्ये त्या ठिकाणी तेवीसशे ते बावीसशे रुपये बाजारभाव आहे. तसेच संगमनेर अहिल्यानगर असेल, राहता असेल, त्याचबरोबर पारनेर असेल या ठिकाणी बावीसशे तेवीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, त्याचबरोबर कळवण असेल, सटाणा हजार दोन हजार ते एकवीसशे बावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया आजचे महत्त्वाचे मार्केटचे अपडेट रेट. लासलगाव मार्केटमध्ये सुद्धा वीस एकवीस बावीस रुपयापर्यंत सर्वात टॉप मार्केट रेट, सरासरी दर आहे तेरा चौदा पंधरा रुपये. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभावाचा अंदाज आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील पहिले मार्केट जे आहे या ठिकाणी पिंपळगाव बसवंत मार्केट अकरा हजार सातशे क्विंटल आवक आले, पाचशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर पाच रुपये ते वीस रुपये आपल्याला पिंपळगाव बसवंत या ठिकाणी. चंद्रपूर मार्केट तीनशे वीस क्विंटल आवक आले, सातशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केटमध्ये सरासरी दर सात रुपये ते तीस रुपये प्रति किलोप्रमाणे चंद्रपूर या ठिकाणी आजचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जर बघितला, पारनेर पाच हजार पाचशे अडतीस क्विंटल अवकल्ले, तीनशे ते बावीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पारनेर अहिल्यानगर मार्केटचा आजचा दर सरासरी दर तीन रुपये ते बावीस पॉईंट पाच रुपये पारनेर अहिल्यानगर मार्केट. यापुढील मार्केट आहे संगमनेर अहिल्यानगर मार्केट सहा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल अवकल्ले, एक हजार ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर अहिल्यानगर मार्केट सरासरी दर दहा ते एकवीस रुपये आपल्याला बाजारभाव पाहायला मिळते. जुन्नर आळेफाटा आठ हजार पन्नास क्विंटल अवकल्ले, एक हजार ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जुन्नर आळेफाटा पुणे जिल्ह्यातील हे मार्केट अतिशय चांगलं मार्केट कांद्यासाठी पाहायला मिळतं. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. कोल्हापूर अठराशे रुपये, खेड चाकण सतराशे ते दोन हजार रुपये, जुन्नर आळेफाटा सतराशे ते दोन हजार रुपये, पुणे खडकी पंधराशे ते अठराशे रुपये, मंगळवेढा पंधराशे रुपये, नाशिक तेराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा बाजारभाव. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी लासलगाव चौदाशे ते दोन हजार, पिंपळगाव बसवंत एकोणावीसशे ते दोन हजार, पारनेर दोन हजार ते बावीसशे तेवीसशे रुपये, भुसावळ बाराशे ते अठराशे रुपये, संगमनेर सतराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल आजचा बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर मोठ्या ठिकाणी सिन्नर तेराशे ते अठराशे रुपये, त्याचप्रमाणे भुसावळ बाराशे ते सतराशे अठराशे रुपये अशा पद्धतीने आजचा बाजारभाव होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.